आपण यापूर्वी अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आपण सोडवलं होतं. याचे मागील आपण व्हिडिओ बी यूट्यूबवर टाकलेले आहे, ते पाहून घ्या. त्यानंतर हे आता जे आपण उदाहरण अपूर्णांकावर घेत आहोत ते तुम्हाला सोपे जातील. तर उदाहरण 1 पहा. हे 1 छेदामध्ये काय दिलेलं आहे, 1 मायनस हे 1, पुन्हा छेदामध्ये 1 मायनस 2/3. हां, हे असं उदाहरण दिलं तर काय करायचं, आपण पहिले रीतनुसार सोडून पाहू. हे पहिले सोडून घ्यायचं. इथं काय आहे, 1 मायनस 2/3 सोडून घ्या. 1 मायनस 2/3 याला छेद 1 द्यायचा. 3 1 3, तिरपा गुणाकार करून घ्या, बे 1 बे आणि छेदाला छेदाचा गुणाकार 3 1 3. आता याची वजाबाकी करून घ्या, 1/3. हे कशात आलं, हे आपण जेवढं सोडवलं याचं उत्तर आलं 1/3. आता हे 1 आहे, एकला छेद किती आहे, 1/3. मग आपण हे सोडून घेऊ. आता पहिले हे सोडून, हे 1. आता हे भागाकार आहे ना, भागाकाराचं गुणाकारात रूपांतर जेव्हा करतो आपण त्यावेळेस छेद अंशामध्ये जाते. 3 त्याला छेद 1, 3 1 3 छेद 1 म्हणजे याचं उत्तर येते 3. आता हे एवढं सोडवलं आपण, त्याचं उत्तर किती येते 3. आता 1 आणि 3, 1 आणि 3 याची वजाबाकी येते वजा 2. आलं लक्षात? आता हे 1 आणि छेदाला काय आहे वजा 2, म्हणजे 1 छेदाला किती आहे वजा 2, म्हणजेच याचं उत्तर कसं राहील 1/2, इथं वजा म्हणजे मायनस. हे आहे का पर्याय आपण पाहायचं 2, बरोबर आहे. या पद्धतीने सोडून घ्यायचा. आपण जर थोडं थोडं असं सोडवत घेतलं तरी बी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. चला या नंतरचं उदाहरण घेऊ आपण. उदाहरण दुसरं पहा. 1 इथं प्लस आहे, इथे प्लस आहे. हा 1 आणि छेदाला काय आहे हे 1, इथं 1 छेदाला इथं आहे 1 अधिक 1/5 आणि पर्याय दिलेला आहे 11/6, 6/11 आणि 5/1. आता कोणत्याही संख्येला छेद म्हणजे ते काय असते, हे छेद 1 असेल तर तीच संख्या असते. हे तुम्हाला माहितीसाठी. हा आणि यापैकी नाही. आता या तीनपैकी असेल किंवा यापैकी नाही, आपण उत्तर काढलं आणि या तीनपैकी जर नाही मिळालं तर उत्तर आपण काय द्यायचं, यापैकी नाही. चला आता हे आपण सोडवायचं असेल तर आपण पहिले हा अपूर्णांक सोडून घेऊ. आता इथे काय आहे अपूर्णांकाची बेरीज. <coughs> यापूर्वी आपण अपूर्णांकाची बेरीज शिकलो होतो. आता हे 1 प्लस 1/5, इथं छेद 1 द्यायचा. असं असल्यावर काय करायचं आपण, तिरपा गुणाकार, 5 1 5, 1 1 1 आणि छेदाला काय करायचं, छेदाचा गुणाकार 5 1 5, बरोबर आहे. 5 आणि 1 6, 6/5. आता हे जे अपूर्णांकाची बेरीज आपण सोडवली याचं उत्तर येते 6/5. आता हे 1 आहे, या एकल हे छेद आहे, म्हणजे एकल छेदात आहे, म्हणजे गुणाकाराचं रूपांतर करायचं असेल तर या काय करायचं, छेद अंशात आणि अंश छेदात, बरोबर आहे. 5 1 5 आणि हे छेद 6. आता या एवढ्याचं उत्तर किती आलं आपलं, 5/6. आता हे एक एक प्लस मध्ये आहे, हे एक प्लस मध्ये घ्यायचं, बरोबर आहे. आता हे सुद्धा याच्या प्रमाणच आहे, छेदाला 1 द्यायचा आणि तिरपा गुणाकार करायचा. 6 1 6, 5 1 5 आणि छेदाला छेदाचा गुणाकार 6 1 6. याचं उत्तर येते 6 आणि 5 11, छेदाला 6. आता हे 1 आहे, आता एवढ्याच आपण उत्तर काढलं किती आलं, 11/6. वर 1 आहे अंशामध्ये, मग काय करायचं, हे अंशातला 1 छेद आणि आता हे छेदातला आहे म्हणजे भागाकारामध्ये, भागाकाराचं रूपांतर आपण गुणाकारात करायचं आणि हे छेद अंशामध्ये घ्यायचा 6 आणि अंश छेदामध्ये 11. 6 1 6 आणि हे 11 जशाला तसे. उत्तर आपलं आलं 6/11. आता पर्यायमध्ये पाहून घ्यायचं, 6/11 आहे का, आहे, म्हणजे उत्तर आपण परीक्षेमध्ये जर पर्याय दिला असतील तर हे 6/11 उत्तर आहे. आलं लक्षात? आता समोरचं उदाहरण घेऊ 3 नंबरचं. आता उदाहरण 3 नंबरचं पहा. 4 छेदाला पहा, 1 अधिक 1, इथे छेदाला आहे 1 अधिक 2/5. पर्याय काय दिलेले आहे, 22/5, दुसरा पर्याय 7/2, तिसरा पर्याय आहे 7/3 आणि चौथा पर्याय आहे 4/3. तर काय करायचं, हा पहिले अपूर्णांकाची बेरीज आहे हे सोडून घ्यायचं. 1 अधिक 2/5, इथं छेद 1 द्यायचा आणि याचा करायचा तिरपा गुणाकार, 5 1 5, बे 1 बे आणि छेदाचा छेदाला गुणाकार 5 1 5, किती येते, 5 आणि 2 7/5. आता हे जे आपण सोडवलं याची किंमत आली 7/5. आता हे 1 आहे, हे 1 घ्यायचा आणि हे 7/5 हे भागाकार आहे ना, हे भागाकाराचं रूपांतर गुणाकारामध्ये करायचं 5/7.
5 1 5 आणि छेद 7. आता हे 1 आहे, हे 1 इथं प्लस आहे, एवढ्याचं उत्तर आलं आपलं 5 छेद 7, 5 छेद 7. परत हे सोडवायचं, 7 1 7, हे 1 छेद द्यायचा प्लस 5 1 5 आणि इथं छेदाचा छेदाला गुणाकार 7 1 7, 7 आणि 5 12, हे 7 छेदातले. आता हे 4 आहेत आणि या खाली जेवढा छेद आहे याचं उत्तर आलं 12 छेद 7. मग हे 4 लिहायचं. मग हे भागाकार आहे ना, हे छेद म्हणजे भागाकार, भागाकाराचं रूपांतर गुणाकारामध्ये करायचं. 7 छेद 12, 7 छेद 12, 4 7 28 आणि हे 12. याला संक्षिप्त रूप द्या किंवा 4 1 4, 4 त्रिक 12, इथं 7 छेद 3 येते. किंवा याला संक्षिप्त रूप द्यायचा असेल ते बी करू शकता तुम्ही. 4 त्रिक 12, 4 7 28 म्हणजे 7 छेद 3. पर्याय पहा आहे का? आहे 7 छेद 3. आलं लक्षात? आता समोरचं उदाहरण घेऊ. उदाहरण क्रमांक 4 पहा. x अधिक 1 छेदाला आहे, 1 अधिक 1 इथं छेद आहे, 1 अधिक 1 इथे छेद आहे, 1 अधिक 1 छेद 2. पहिले काय करायचं, हा अपूर्णांक याची बेरीज आहे हे सोडून घेऊ. 1 अधिक 1 छेद 2, याला छेद 1 द्यायचा, बे एक बे तिरपा गुणाकार करून घेऊ. 1 आणि 1चा गुणाकार 1, छेदाला बे एक बे, 3 छेद 2. आता याचं किती आलं? 3 छेद 2. आता हे 1 आणि 3 छेद 2, 1 3 छेद 2 म्हणजे 2 छेद 3 करून घ्यायचं. 2 छेद 3, याचं उत्तर येते 2 छेद 3. आता हे 1 त्याच्यात मिळवायचा, छेद द्यायचा, 3 1 3, बे एक बे म्हणजे 2, 3 1 3, 3 आणि 2 5 छेद 3. आता याचं उत्तर किती आलं? 5 छेद 3. आता हे 1 आहे, हे 1 घ्यायचा गुणिला 3 छेद 5 करायचं. काय करायचं? 3 छेद 5. याचं आता किती येते? 3 छेद 5 आणि हे 1 त्याच्यात मिळवायचा, 1, 5 1 5, 3 1 3, छेदाला 5 1 5, 5 आणि 3 8 छेद 5. याचं हे बघा, याचं किती उत्तर आलं आता?
8/5. परत हे 1 भागाकार आहे, तिथं गुणाकार करायचं, 1 गुणिला 5/8. आता परत इथं 1 मिळवायचं, त्याच्यात 1 अधिक 5/8, इथं 1 द्यायचा, 8 1 8, 5 1 5, छेदात गुणाकार 8 1 8, 8 आणि 5 13, 13/8. मग आता आपल्याला x ची किंमत मिळाली. x ची किंमत किती मिळाली? 13/8. आता हे जे आहे एवढ्याची म्हणजे x ची किंमत मिळाली, तर आपल्याला काय विचारलं, हे याची किंमत किती, इथं दिलेलं आहे 2, हे x अधिक 7/4. इथं x ची किंमत आपण टाकून पाहू. 2, x ची किंमत आली 13/8, 13/8 अधिक 7/4, बे एक बे, बे चौक 8. आता इथं 13, इथं 7 आणि छेद सारखा आहे, छेद दोन्हीपैकी एक घ्यायचा 4 आणि इथं 13 आणि 7 20, 4 1 4, 4 5 20, म्हणजे उत्तर आलं आपलं 5. 5 आहे का? आहे, बरोबर आलं लक्षात? ठीक आहे. आता आपण उद्या अपूर्णांकावरील आधारित उदाहरणं सोडवू.